हो, चला ना पप्पा, चहा प्यायला. हो. चला मम्मी, उठा. पल्लवी, काय बनवती आज?
आज आज मी बनवणार आहे मच्छी.
हा. हा, मच्छी.
आज मी रावस मच्छी आणली आहे, हे बघ.
मस्त आहे का?
आज रावस मच्छी बनवणार आहे. आज मी रावस मच्छी बनवणार आहे, पण मला एवढं काय खास जमत नाही, पण प्रियंकानं जसं शिकवलंय तसं मी आणि घरात तसं टेस्ट सगळ्यांना आवडती, तर मग आज आपण करूया काय काय हो नाव काय?
रावस, रावस.
रावस मच्छी. आणि मी सोबत चिकन सुद्धा आणलं आहे अर्धा किलो. आता चिकनची पण रेसिपी बघूया आपण. काय पिल्लू? फिश. काय? फिश. फिश काय? हे बघ डोळे, हे बघ फिशचे डोळे. फिश, फिश. अजिबात घाबरत नाही रे तू शेंबड्या.
दाखव त्याला.
काय दादू? दादू, काय होतं?
पाहिजे तुला? पाहिजे? पाहिजे का?
नाही घेऊ, नाही घेऊ बाबा, फिश नाही घेऊ.
काय आहे दादू ते?
हा.
काय आहे?
द्या.
पप्पा, तुमच्यामुळे मला वेळ होतोय, लवकर या.
आलो ग, थांब 2 मिनिटं.
दादू, पप्पांना आवाज दे रे. काव्या चालली आहे कराटे क्लासला. तिचा 6 वाजता क्लास असतो, पण आता ती चालली आहे 6:15ला. का ग लेट झालं तुला आज? दररोजच लेट करते बरं काही कराटे.
पप्पामुळे झाला.
काय पप्पांमुळे?
ते पहिले बोलत होते तुझ्यामुळे मला लेट होतोय, आता काय बोलता?
आलो ग, चल, आलो आलो.
अन्वितनी काय झालं? काय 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 झालं हो?
कोणी बेटा, कोणी?
आता मी चिकनचं सूप बनवणार आहे. तर मी चिकनला आता आलं, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट लावली आहे. माझ्या हातचं सूप सगळ्यांना आवडतं, त्यामुळं मी ज्या ज्या वेळेस चिकन आणेल त्या त्यावेळी मी सूप करते आणि अन्वितला पण खूप आवडतं. अन्वितसाठी मी स्पेशली कलिजा आणते, त्याला खूप आवडतं ते. आता मी कुकरमध्ये तेल टाकते. आता यामध्ये आपण थोडीशी हळद टाकूया. आता तेल गरम झाले तर आपण चिकनचे पीस त्याच्यात टाकूया. मस्तपैकी हलवून घ्यायचं. आज पप्पांना मच्छी खायची इच्छा झाली, त्यामुळे मच्छी आणली. पप्पा कधी सहसा सांगत नाही की मला असं हे खायचं आहे, ते खायचं आहे. तर मग आज ते स्वतःहून बोलले की मला मच्छी खायचं आहे, त्यामुळे मग आम्ही मार्केटला गेलो आणि आम्ही आज रावस मच्छी बनवणार आहे. आणि ते भाजी नाही खात, पण त्यांना फ्राय केलेली मच्छी खूप आवडतात. मग त्यांच्यासाठी आता आज मी फ्राय बनवणार आहे आणि चिकनचा रस्सा. आता यामध्ये आपण पाणी टाकूया. मी सहसा सूप जास्त करते, कारण की घरात सगळ्यांना सूप आवडतो. गरम गरम झाल्यानंतर सगळे सूप पितात आणि मेन म्हणजे चिकन सूप पिलेलं, मटन सूप पिलेलं खूप चांगलं राहतं, हेल्दी राहतं, त्यामुळे जास्त बनवतोच आम्ही. बघा किती छान कलर आला आहे सूपला. आता त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकूया.
कारण आम्ही मागे गेलो होतो ना, तर मंगेश मंदिर इथं पाहिलं होतं.
मी आता सूप बनवायला ठेवला आहे. मी कुकरच्या चिकन असलं की 3 किंवा 4 सिट्टी घेते. इकडे सूप बनवायला ठेवलं आहे, तोपर्यंत आपण भात करायला ठेवूया. मी तांदूळ स्वच्छ धुवून घेतले आणि आता मी भात लावते. भात झाल्यानंतर आपण मच्छी मॅलिग्नेट करून ठेवूया. त्याला पण आपण आलं, लसूण, कोथिंबीर याची पेस्ट लावणार आहे. आपण आता सूप करायला ठेवला आहे आणि भात पण करायला ठेवला आहे. तर मग आता आपण मच्छीची तयारी करूया. पण मच्छीला आलं, लसूण आणि मिरची या कोथिंबीराची पेस्ट लावून मॅलिग्नेट करून ठेवत होतो. लाल तिखट आता नाही टाकत आम्ही, कारण की आईंना तशीच आवडते, त्यामुळे मी तशीच करते आता. आणि मच्छी जास्त करून मला, आईंना, अजून यांना आवडते, पप्पांना जास्त नाही आवडत. पण आज पप्पा स्वतःहून बोलले, त्यामुळे आम्ही मच्छी आज आणली आहे. आता आपण मच्छीसाठी आलं, लसूण याची पेस्ट करूया आणि त्याच्यामध्ये थोडीशी मिरची आणि कोथिंबीर टाकून ते पेस्ट करूया. आलं घेतलंय, मिरची घेतली, लसूण आणि कोथिंबीर धुवून घेतली, याची पेस्ट करूया. मी मच्छीला आलं, लसूण आणि कोथिंबीर आणि मिरचीची पेस्ट लावून घेतली आहे. आता लिंबू टाकूया त्यात. आता मीठ टाकूया आणि थोडीशी हळद. आता हे चांगलं सगळं लावून घेऊया, मिक्स एकदम सगळ्या फिशला लागलं पाहिजे असं. आता आपण फिश केलं आहे मॅलिग्नेट. आम्ही जास्त मच्छी खात नाही, आम्हाला सवय लागली प्रियंकाचं जेव्हा आकाशदादांसोबत लग्न झालं तेव्हापासून आम्ही मच्छी खायला लागलो. चिकनचा रस्सा करण्यासाठी आम्ही जो स्टोअर करतो मसाला, म्हणजे आम्ही तयार करून ठेवतो मसाला, तो मसाला वापरला आणि यामध्ये आपला डेलीचा मसाला, लाल तिखट, ते हळद वगैरे ते सगळं टाकलं आहे आणि मस्त त्याला तेलामध्ये फ्राय करून घेत आहे. हे बघा, मस्त रस्सा तयार झाला आहे, तरी पण छान आले आहे. हा बघा, आणि नुसतं पाण्याचा खेळ करतो, ह्याला नुसतं पाण्यात खेळायला आवडतं. चल मध्ये चल, मार खाणार आहे तू, मार खायचंय का? आता मी फिश फ्राय करणार आहे, त्यासाठी मी तांदळाचं पीठ आणि थोडासा रवा आणि यात थोडंसं मीठ टाकलं आहे. आणि इकडे तव्यावरती तेल तापण्यासाठी ठेवलं आहे. आपले फिश झाले आहे, आपण त्याला ठेवलं आहे अर्धा अर्धा तास.
आता आपण फिश फ्राय करूया. हे बघा, फिश फ्राय करायला ठेवले आहे. मस्तपैकी कोटिंग केली आहे मी, हे बघा. आणि आता फ्राय करून घेऊया, बघू टेस्ट कशी लागते. एक साईड फ्राय झाली आहे, आता दुसरी साईड फ्राय करते मी. वास तर छान येतोय, बघूया आता कसं लागतंय. फायनली जेवण रेडी झालं आहे. आता आई पप्पांना जेवायला वाढते मी. चला आता त्यांना आवडतं का नाही ते बघूया आपण. आवडलं का फिश तुम्हाला?
I love you.
तुम्ही सांगा, तुम्हाला आवडलं का? आईंना तर विचारणारच आहे मी.
हो, एकदम चांगलं झालं, मस्त झालं, भारी झालं, व्यवस्थित झालं.
आता आपण आईंना विचारूया. आई, आवडलं का तुम्हाला फिश?
फिश मला आवडतातच.
नाही, आजची टेस्ट कशी झाली ते विचारते मी.
छान झाले.
तर आम्ही हा ब्लॉग इथंच थांबवत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.